नमस्कार. आता आकाश भूमी हे गाडीतून जात असताना त्यांच्या गाडीच्या पुढे एक बाई एका बाळाला घेऊन पळत असते. आकाश भूमीला काही समजत नाही की ही बाई असं काय करते. भूमी म्हणते, आकाश, ही बाई बाळाला घेऊन पळते, नक्कीच हिने कोणाचं तरी बाळ चोरलेलं आहे म्हणूनच ती घाबरून पळते. तर इकडे आता त्या बाईने अमोलीच्या हातातून क्षितिजाला घेऊन ती पळत असते. आता अमोलीला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. अमोलीसुद्धा त्या बाईच्या मागे पळत असते. आता आकाश म्हणतो, हो भूमी, मला सुद्धा तसंच वाटतंय, तिने चोरी केली आहे बाळाची. भूमी म्हणते, थांब, मी आत्ताच्या आत्ता जाऊन त्या बाईला पकडते. आणि भूमी त्या बाईच्या मागे धावत असते आणि शेवटी जाऊन भूमी त्या बाईला अडवते आणि तिच्या हातातून ते बाळ खेचून घेते. आणि भूमी बघते तर काय, दुसरं तिसरं कोणी नसून ते बाळ म्हणजे क्षितिजा असते. भूमी लगेच त्या क्षितिजाच्या बाळाचा गोड गोड पापा घेते आणि तेवढ्यात तिथे अमोलीसुद्धा पोचते. आता अमोलीला असं वाटतं की क्षितिजाला भूमीनेच पळवलं आहे म्हणून अमोलीला राग येतो. अमोली भूमीवर हात उचलणार तोच तिथे आकाश धावत येतो आणि आकाश अमोलीचा हात पकडतो आणि हात जोरात झटकून देतो आणि म्हणतो, अमोली, तुझी हिंमत कशी झाली भूमीवर हात उचलण्याची? अगं भूमीने तर क्षितिजाचा जीव वाचवला आहे. ही बघ, ही बाई क्षितिजाला पळवून नेत होती आणि भूमीने तिचा पाठलाग करून आपल्या क्षितिजाचा तिने जीव वाचवला आहे आणि तू भूमीवर हात उचलतेस, अगं तुला काहीच कसं वाटत नाही? तेवढा तिथे आता पारितोष सुद्धा आलेला असतो. आकाश घडलेला प्रकार पारितोषला सांगतो. आता पारितोषलाच अमोलीचा खूप राग येतो आणि पारितोष अमोलीच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली भूमीवर असा घाणेरडा आळ घेण्याची? अगं भूमी असं करू शकते का? मागच्या वेळेस झालं आहे ना, बघितलं आहेस ना स्वतःच्या डोळ्यांनी, मग तरी सुद्धा तू भूमीवर असा घाणेरडा आरोप कसा करू शकतेस? आकाश म्हणतो, ही बघ, ही बघ पारितोष, या बाईने आपल्या क्षितिजाला पळवलं होतं. तेव्हा पारितोष त्या बाईची पोलीस कंप्लेंट करतो आणि आता पारितोष आणि अमोली दोघेही भूमीची माफी मागतात. दोघेही भूमीची हात जोडून माफी मागतात. आता पारितोष म्हणतो, अमोली, बसला का तुझा विश्वास? भूमी आपल्या बाळाला क्षितिजाला काही करू शकत नाही. तेव्हा आता अमोली तिला तिची चूक लक्षात येते आणि आता अमोली आणि पारितोष घरी येतात आणि भूमी आणि आकाशसुद्धा. भूमी आणि आकाश रागिणीच्या टेन्शनमध्ये असतात. रागिणी कुठे गेली असेल काही समजत नाही. आता भूमीला मार्केटमध्ये रागिणीची बांगडी सापडलेली असते. आता मार्केटमध्येच सगळं चेक केले पाहिजे म्हणून ए सी पी गायकवाड आणि त्यांची सगळी फौज हे मार्केटमध्ये शोधाशोध करत असतात. काही लोकांना काही माहीत आहे का, कोणी काही बघितलं आहे का ते विचारत असतात. तर इकडे पारितोष अमोलीला घरी आल्यावर म्हणतो, आज फक्त आपली क्षितिजा आपल्याजवळ आहे ना, ती फक्त आणि फक्त भूमीमुळे. भूमीने आपल्या बाळाचा जीव वाचवला आहे. अमोली, हे कधी विसरू नकोस. अगं भूमी जर त्या बाईच्या मागे पळत गेली नसती ना तर त्या आज बाईने आपल्या बाळाला मारून टाकलं असतं. तेव्हा लगेच अमोली म्हणते, हो हो पारितोष, माझं चुकलं, मी भूमीवर नको तो आरोप केला, पण भूमी तशी नाही आहे. खरंच भूमी खूप चांगली आहे. पारितोष म्हणतो, म्हणूनच ती माझी मैत्रीण आहे. मी कोणत्याही वाईट साईट माणसांशी मैत्री करतच नाही. आकाश आणि भूमी दोघेही खूप चांगले आहेत, म्हणूनच त्यांचं आणि माझं चांगलं जमतं. तू एकदा भूमीवर विश्वास ठेवलास ना तर तुलासुद्धा समजेल भूमी आणि आकाश खूप चांगले आहेत. आता अमोलीला तिची चूक कळलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.